शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी अठराव्या पी डी एफ ए एक्सपोमध्ये लुधियानाच्या जवळ जगराव इथे आलेलो आहे. माझ्यासोबत एक शेतकरी आहे श्री बलदेव सिंग. यांची ही गाय आता कॉम्पिटिशनमध्ये जाणार आहे. ही ए बी एसच्या हस सिमेंटची आहे. ए बी एस का हस सीमेंट है ना? ए बी एसच्या हस सीमेंटची है. और ये इसका क्या एज है और कितने दिन की है ये?
इस ये एज इसका छः साल हो गया जी.
छः साल, सहा वर्षाची आहे.
हाँ जी, तो ये फोर्थ लैक्टेशन में है.
हाँ, फोर्थ लॅक्टेशन में है.
दूध इसका सिक्सटी एट लीटर है जी.
सिक्स्टी एट लिटर दूध आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला याच्यामध्ये अडरचा स्कोअर कशा पद्धतीने असतो हा दाखवायचा इथे प्रयत्न करेल. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जर का तुम्ही बॅक साईडनी बघितलं तर अडरचं जे रिअर अडर विड्थ आहे किंवा रिअर अडर विड्थ ज्याला आपण म्हणू की बॅक साईडनी जेव्हा अडर बघतो तेव्हा या दोन्ही अडरचा जो साईज आहे ती तुम्हाला सेम दिसेल. आणि याच्यामध्ये एक अडर क्लेफ्ट म्हणतात, हा जो पोर्शन असतो याला आपण अडर क्लेफ्ट म्हणतो. याच्यामध्ये बरोबर ही शेपूट जी आहे ही याच्यामध्ये चालली जाते. मी मुद्दाम इथे हात नाही लावत जेणेकरून गाय डिस्टर्ब नको व्हायला पाहिजे. याला याच्या दोनच्या मधला जो पार्ट आहे याला अडर क्लेफ्ट म्हणतात. दुसरा भाग आहे अडर अटॅचमेंट. जितका वर तुमचं अडर अटॅच असेल तितकी तुमची गाय गायीचं स्ट्रक्चर जे आहे ते चांगलं आहे. यासाठी जे लिगामेंट्स असतात ते स्ट्रॉंग असणं फार आवश्यक आहे. या गायीमध्ये तुम्ही बघू शकता की अडर अटॅचमेंट जी आहे ती फार सुंदर आहे. तशाच पद्धतीने खाली जर का तुम्ही बघितलं, आता ही मिल्किंगसाठी तयार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जे दिसेल मिल्क वेन जे आहे खूप प्रॉमिनंट दिसतील. तशाच पद्धतीने समोरून जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेल की फोर अडरची जी अटॅचमेंट आहे, या ठिकाणी जी फोर अडरची अटॅचमेंट असते ती पण कॉम्पॅक्ट आहे, या ठिकाणी याची लटकलेली नाही आहे. तर याच्यावरनं आपल्याला दिसते ही फोर्थ लॅक्टेशनची काय आहे आणि फोर्थ लॅक्टेशनमध्ये सिक्स्टी एट लिटरपर्यंत, सिक्स्टी एट लिटर दे रही है ना, सिक्स्टी एट लिटरपर्यंतची ही गाय दूध देत असते.
हाँ जी.
आणि या पद्धतीने शेतकरी जे आहेत हे यांच्या कॉम्पिटिशनसाठी ॲनिमलला प्रिपेअर करतात. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी पण एक विनंती करेल की अशा पद्धतीचे जे एक्सपो आणि शो असतात हे तुम्ही बघावे आणि आपल्या गायीची जी प्रिपरेशन आहे आपण कशी करायची ते हे करा. सर धन्यवाद, आपने आपका जो पशु है हमको दिखाया और हम आपको आने वाले जो आपकी कंपटीशन है उसके लिए आपको बधाई देते हैं.
Thank you.
Thank you sir.